हिंदू धर्मानुसार चार धाम म्हणजे बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वर आणि पुरी असे हे चार धाम मानले जातात. जेव्हा भगवान विष्णू चार धामांवर स्थायिक झाले तेव्हा ते प्रथम बद्रीनाथला गेले. तिथं त्यांनी स्नान केलं. त्यानंतर ते गुजरातमधील द्वारकेत गेले. तिथं त्यांनी कपडे बदलले. द्वारकेनंतर त्यांनी ओडिसातील पुरी इथं भोजन केलं आणि शेवटी तमिळनाडूतील रामेश्वरम इथे विश्रांती घेतली. पुरीत भगवान श्री जगन्नाथांचं मंदिर आहे. पुरीच्या या मंदिरात भगवान जगन्नाथ, त्यांचा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती आहेत. लाकडी मूर्ती असलेलं हे देशातील अद्वितीय मंदिर आहे. जगन्नाथ मंदिरात अशी अनेक वैशिष्ट्ये आहेत, तसेच मंदिराशी संबंधित अशा अनेक कथा आहेत ज्या शतकानुशतकं एक रहस्य बनून राहिल्यात. मंदिराशी संबंधित अशी एक श्रद्धा आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्णानं आपलं शरीर सोडलं आणि अंत्यसंस्कार केले तेव्हा शरीराचा एक भाग वगळता त्याचं संपूर्ण शरीर पाच तत्वांमध्ये विलीन झालं. असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्णाचं हृदय जिवंत माणसांसारखं धडधडतं. असं म्हटलं जातं की ते हृदयच अजूनही सुरक्षित आहे आणि भगवान जगन्नाथांच्या लाकडी मूर्तीच्या आतमध्ये आहे. त्याचबरोबर या मंदिरातलं स्वयंपाकघर आणि या मंदिरातली तिसरी पायरी, या मंदिराचा ध्वज असे असंख्य रहस्य या मंदिराशी जोडलेले आहेत. ते सगळे रहस्य उलगडून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. Hindu धर्मात चार धामांना विशेष महत्त्व आहे. बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वरम आणि पुरी असं मानलं जातं की भगवान विष्णूंनी या चार धामांचा प्रवास केला. प्रथम त्यांनी बद्रीनाथला स्नान केलं, द्वारकेत येऊन कपडे बदलले, पुरीत त्यांनी भोजन केलं आणि रामेश्वरला जाऊन विश्रांती घेतली. पण पुरीचं जगन्नाथ मंदिर हे काही खास कारणांमुळे सगळ्यांचंच लक्ष वेधतं. जगन्नाथ मंदिरात भगवान जगन्नाथ, त्यांचा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती आहेत. लाकडी मूर्ती असलेलं हे भारतातील एकमेव मंदिर आहे. पण याहीपेक्षा आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या मूर्ती दर 12 वर्षांनी बदलल्या जातात. मूर्ती बदलण्याची प्रक्रिया ही अत्यंत गुप्त आणि रहस्यमयी असते. मंदिरात पूर्णपणे अंधार असतो. बाहेर CRF ची कडक सुरक्षा असते आणि पुजाऱ्याच्या डोळ्यावर पट्टी बांधून जुन्या मूर्तीतून ब्रह्मा पदार्थ काढून नवीन मूर्तीत तो ठेवला जातो. पण हा ब्रह्मा पदार्थ नेमका आहे तरी काय? काहींच्या मते हा भगवान श्रीकृष्णाचं जिवंत हृदय आहे जे आजही धडधडतंय. पुजारी सांगतात हा पदार्थ हातात घेताना त्यांना उड्या मारल्याचा अनुभव येतो, पण याचं खरं स्वरूप कोणालाच माहिती नाहीये. असं म्हणतात जो कोणी हा पदार्थ पाहिल त्याचा मृत्यू अटळ आहे. मंदिराच्या सिंहद्वारात पाऊल टाकताच एक आश्चर्य घडतं. बाहेर समुद्रांच्या लाटांचा आवाज स्पष्ट ऐकू येत असतो, पण आत प्रवेश करताच हा आवाज थांबतो आणि बाहेर पडतानाच पुन्हा लाटांचा आवाज सुरू होतो. इतकंच नाही तर बाहेर चिता जळल्याचा वास येतो, पण आत गेल्यावर तोही नाहीसा होतो. हे रहस्य आजही अनुत्तरित आहे. सामान्यपणे मंदिर, मशीद किंवा मोठ्या इमारतींवर पक्षी दिसतात, पण जगन्नाथ मंदिरावर एकही पक्षी उडताना किंवा बसलेला दिसत नाही. यामुळेच मंदिरावर विमान किंवा हेलिकॉप्टरला उडण्यास बंदी आहे.
जगन्नाथ मंदिराची उंची आहे 214 फूट. पण आश्चर्य म्हणजे या मंदिराची सावली जमिनीवर कधीच दिसत नाही. याशिवाय मंदिराच्या शिखरावरचा ध्वज रोज बदलला जातो. जर एक दिवस हा ध्वज बदलला नाही तर पुढची 18 वर्ष मंदिर बंद राहील असा विश्वास आहे. आणि विशेष म्हणजे हा ध्वज नेहमी वाऱ्याच्या उलट दिशेने फडफडतो. तसंच शिखरावरील सुदर्शन चक्र पुरीच्या कोणत्याही कोपऱ्यातून पाहिलं तरी तुमच्या दिशेनं तोंड करून दिसतं. जगन्नाथ मंदिरातलं स्वयंपाकघर हे जगातली सर्वात मोठं आहे. इथं 500 स्वयंपाकी आणि 300 सहाय्यक काम करतात. लाखो भाविक आले तरी प्रसादाची कधीच कमतरता पडत नाही. पण मंदिर बंद होण्याच्या वेळी प्रसाद आपोआप संपतो. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे प्रसाद 7 भांड्यांमध्ये लाकडी चुलीवर बनवला जातो. ही भांडी एकमेकांवर ठेवली जातात, पण सर्वात वरचं भांड पहिलं शिजतं आणि खालचं शेवटी. हे विज्ञानालाही आव्हान देणारं रहस्य आहे. तर मंडळी, जगन्नाथपुरी मंदिरातली ही रहस्य तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला यापैकी कुठलं रहस्य सर्वात जास्त आश्चर्यकारक वाटलं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.